एकूणच आपण पाहिलं तर या मुलीची राजकीय प्रगल्भता यातून पाहायला मिळते. महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीच्या चाव्या अमित शाहां यांच्याकडे आहेत का अशी टीका राजू शेट्टींनी केली आहे. एफआरपी साठी तिजोरी खाली करणार असं मुख्यमंत्र्यांनी कोल्हापुरात म्हटलेलं होतं आणि याला राजू शेट्टींनी विरोध करत 24 जानेवारीला कार्यकर्त्यांसह कोल्हापुरात दाखल होऊन आंदोलन करणार असल्याचं म्हटलेलं आहे.
पैसे द्यायला साखर कारखान्यांना जर अडचण येत असेल तर सरकारची तिजोरी रिकामी करू, परंतु ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पैसा कमी पडून देणार नाही अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली होती. त्यानंतर मुख्यमंत्री जे गायब झाले ते आज अखेर सापडायला तयार नाहीत. त्यांची तिजोरी आणि त्या तिजोरीची किल्ली कुठे गेली याचा जाब येत्या 24 तारखेला त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाहां ज्यावेळी कोल्हापूरला येतील त्यावेळी त्यांना भेटून मी स्वतः विचारणार आहे की तुमच्या मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना FRP देण्यासाठी तिजोरी रिकामी करण्याची भाषा केली होती, पण आज FRP सुद्धा मिळायला तयार नाही. साखर कारखाने चालू होऊन 2.5 महिने झाले, शेतकऱ्याला पैसे मिळत नाहीत. कारखाने केंद्र आणि राज्य सरकारकडे बोट दाखवतात आणि सरकार बग्याची भूमिका घेतली आहे. त्या तिजोरीची किल्ली तुमच्याकडे तरी आहे काय, हे निश्चितच अमित शाहां यांना मी जाऊन विचारणार आहे.